वारणा न्यूज त्यास बात मीचा। राज गोसावी समाजाचा सांगलीत जन मोर्चा जनआक्रोशांना फाशी देण्याची मागणी राजगुरुनगर येथे दोन लहान मुलीवर अत्याचार करून खून केल्याच्या निषेधार्थ व हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालून आरोपीला त्वरित फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी सांगलीत गोसावी समाज आणि सर्व पक्षीय जनआक्रोश मोर्चाचे आयोजित करण्यात आले होते या आंदोलनाचे नेतृत्व गोसावी समाजाचे नेते आकाश गोसावी यांनी केले बोलताना ते म्हणाले राजगुरुनगर पुणे येथे गोसावी समाजाच्या दोन मुलीवर लैंगिक अत्याचार व खून झाला आहे ही घटना दुर्दैवी आहे त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी व फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालून त्याला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी विजयनगर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय दरम्यान जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करून प्रशासनाचे लक्ष वेधले यावेळी या, या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्या या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले यावेळी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते राजगुरुनगर पुणे येथे आमच्या समाजातील दोन संख्या बहिणीची अमानुष हा हत्या त्यांचे लैंगिक शोषण करून अमानुष हत्या झाल्या प्रकरणाबाबत गोसावी समाजातून सर्वात प्रथम मी तिथे जाऊन सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी या प्रकरणाला वाच्यता पूर्ण रस्ता रोखा सुरू केला त्यावेळी महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती उपसभापती निलमताई बोरे यांनी तिथे येऊन आम्हाला सदर घटना हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जाईल आरोपीला फाशी होईल व सदर या पूर्ण प्रकरणात मान्य उज्ज्वल निकम ॲडव्होकेट यांची नियुक्ती होईल व पीडित कुटुंबाला आर्थिक निधी दिला जाईल पण असे तरी एकंदरीत चित्र दिसत नाही आणि त्यात जो आरोपी धरलेला आहे तो सुद्धा पश्चिम महाराष्ट्राचा परप्रांतीय असून त्याचं वय ओपन आहे आम्हाला एकच यात शक्यत संशय आहे की हे स्वरूप कुठंतरी चुकीच्या दिशेने चाललेलं आहे आम्हाला आमच्या पुढं सत्य आणले जात नाही करणार कोण आणि दाखवलं कोणाला जातं हेच कळना ना नेमका हो त्योच आरोपी आहे का हे पण कळ ना याच्यासाठी आम्ही या घटनेचा तीव्र निषेध म्हणून दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी शिरवडी राजगुरुनगर टोल नाका येते हजारोच्या संख्येने गोसावी समाज रस्ता रोको करून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत आणि या तीव्र स्वरूप आंदोलनाबाबत जे काही निषेधात होईल किंवा अनुचित प्रकारकडे त्याला महाराष्ट्र सरकार एक सर्वस्वी जबाबदार राहील आणि तरी सुद्धा आमचं ऐकलं नाही तर मुंबई मंत्रालयापुढे पूर्ण समाज जाऊ या मंत्री गृहमंत्री यांना बाहेर निघायचं अवघड करू आमच्यावर कितीही गुन्हे दाखल करा मग तुम्ही आम्हाला क्रिमिनल म्हणून ठरवा पण आमच्या लहान या चिमुकल्या लहान मुलींना आमच्या न्याय मिळवून दिल्याशिवाय आमचा गोसावी समाजामागे हटणार नाही आणि मी माझ्या गोसावी समाजाला जाहीर आवाहन करतो की दिनांक तीन ए दोन हजार पंचवीस रोजी आपण हजारोच्या संख्येने येऊन सदर या पीडित कुटुंब आपल्या समाजाच्या पीडित कुटुंबाला न्याय देण्याचे काम करावे मी जयराज गाडगे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गोसावी समाज एकीकडे सरकार म्हणतो आपल्या लेखी सुरक्षित आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये लाडकी बहिणी योजना हो लागू करतात तुम्ही पण आपली लाडकी बहिणी चार महाराष्ट्रामध्ये सुरक्षित आहे का आज राजनगर विरू एक आठ नऊ वर्षाची मुलगी दोन मुली आठ ते नऊ वर्ष त्यांना तरी सुद्धा सरकार नाही त्या आरोपीला अटक करत नाही आम्ही तिथं जाणार आंदोलन करणार तेव्हा तुम्हाला जाग येणार का पण आमची आता जो सांगली पासून जो आम्ही सुरुवात करतोय गोसाई समाजाची तर आमच्या मागण्या अशा आहे फास्ट तो केस लवकरात लवकर चालावी आणि एक महिन्याच्या आत त्या आरोपीला शिक्षा व्हावी तसं जर सरकारने केलं नाही तर मी महाराष्ट्र अध्यक्ष आज आवाहन करतो पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही प्रत्येक पक्ष सर्व जाती धर्माच्या लोकांना गोळा करून सर्व ठिकाणी मोर्चे आंदोलन सर्व ठिकाणी करण्यात येतील सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट